आमिर खानचा एक प्रोग्राम चालत होता सत्यमेव जयते, बघितलाय कोणी?
बघितलं? कुणी बघितलंय?
ऐकलंय त्यांनी मला.
त्या प्रोग्राम मध्ये त्यांनी अं, एक उदाहरण सांगतो मी. अं, लहान बाळासाठी आपल्या आईचं दूध हे सगळ्यात उत्तम आणि अमृत समान असतं, जे पौष्टिक आहे. परंतु त्यांनी त्यावेळेस जो अहवाल काढला होता, जे त्यांनी सर्वे केला, त्याच्यामध्ये एक असा त्यांनी आमिर खाननं मांडलं होतं की <coughs> एका स्त्रीच्या दुधामध्ये जे विषारी प्रमाण, विषारी म्हणजे ते अतिशय विषारी असं नाही, पण जे विषारी प्रमाण नसायला पाहिजे ते आठशे पट होतं. मग ती स्त्री तिच्या बाळाला नक्की काय पाजते? हे काय तिनं जाणून केलं नाहीये. हे जे काय तिनं आहार विहार घेतला, जे काय पालेभाज्या खाल्ल्या किंवा जे फूड्स खाल्ले.